नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड MIT कॉलेजच्या साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी ते आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. समोरचा व्ह्यू आपण पाहत आहोत. या प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा आहे. 20 बाय 40मध्ये हे प्रॉपर्टीचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. या ठिकाणी हे फर्स्ट फ्लोअरला 1 BHK दिलेलं आहे आणि सेकंड फ्लोअरला 3 असं टोटल 4 BHKचं त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी हा हॉल मोठ्या साईजमध्ये दिलेला आहे आणि हॉलच्या समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट दिलेली आहे. या ठिकाणी टॉयलेट आहे आणि या ठिकाणी बाथरूम आहे आणि डक एरियाचा पण त्यांनी या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी डक पण सोडलेला आहे मित्रांनो. या आपण हे याचा व्ह्यू पाहिलेला आहे. या ठिकाणी MIT उतरलेला पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये असलेली बेडरूम आहे आणि बेडरूमला लगतच असलेले हे किचन आहे. व्हेंटिलेशनयुक्त किचन आहे. समोरच्या साईडला विंडो आहे, प्लस यांनी कबोर्ड आणि लेंटन पण दिलेला आहे लगेज ठेवण्यासाठी. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी या किचनची रचना केलेली आहे. या ठिकाणी आपण हा किचनचा व्ह्यू पाहू शकता आणि या ठिकाणी त्यांनी युटिलिटी स्पेस पण सोडलेला आहे. मोठ्या साईजमध्ये हा युटिलिटी स्पेस त्यांनी सोडलेला आहे. समोरच्या साईडला हा डोर आणि एक विंडो त्यांनी दिलेली आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू मित्रांनो. चला तर आता आपण सेकंड फ्लोअरला जाऊयात. सेकंड फ्लोअरला आतल्या साईडनेच त्यांनी जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. सेकंड फ्लोअरला 3 रूम आहेत मित्रांनो. प्रत्येक रूम मोठ्या साईजची असलेली रूम आहे आणि या ठिकाणी हे आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 70 लाख रुपये सांगत आहेत. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. या ठिकाणी कोणीही राहायला न आलेलं हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. 2016 ते 18चं हे कन्स्ट्रक्शन आहे, पण या ठिकाणी कोणी पोझिशन घेतलेला नाही. हे आपण फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. ही पण मोठ्या साईजमध्ये असलेली बेडरूम आहे. प्रत्येक बेडरूमला त्यांनी व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही सेकंड फ्लोअरची फर्स्ट बेडरूम आहे. आता आपण सेकंड फ्लोअरची सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी ही त्यांनी सेकंड बेडरूम दिलेली आहे आणि ही बेडरूम मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही बेडरूम आहे. या ठिकाणी हिला लेंटेन प्लस व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि टॉयलेट बाथरूम आतल्या साईडलाच त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला आमचे संपर्क साधावा लागेल मित्रांनो. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती दिली जाईल. हे आपण मास्टर बेडरूमची टॉयलेट आणि बाथरूम पाहत आहोत मित्रांनो या ठिकाणी. आणि आता आपण लास्ट थर्ड बेडरूम आपण पाहत आहोत. टोटल हे 4 BHK असलेले हे मित्रांनो आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. समोरच्या साईडला ही फोर्थ बेडरूम आहे, वरच्या साईडला असलेली ही, आणि याला त्यांनी समोरच्या साईडला विंडो प्लस गॅलरी पण दिलेली आहे मित्रांनो. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्यामार्फत केली जातात मित्रांनो. या ठिकाणी हा समोरचा व्ह्यू आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये दिलेली गॅलरी आहे मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे तसेच लोनचीही कामे आपल्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी अवश्य आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.